जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात नुकताच जमा झालेला आहे 1500 रुपये. त्यानंतर नवीन अपडेटनुसार सर्वात मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासंदर्भात मोठा म्हणजे सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल सर्व काही सांगतो. तर आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये याबद्दल मी तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे 6000 रुपये, 6000 रुपये संदर्भात देखील एक जबरदस्त अपडेट समोर आलेला आहे. तर हे 6000 रुपये कोणाला भेटणार आहेत त्याबद्दल पण आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर माझ्या माता बहिणींनो, माहिती अत्यंत जबरदस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला का कमेंट करून सांगा. आता तुम्हाला पुढील हप्ता देखील भेटण्यास सुरुवात झालेली आहे. आता पहिले जानेवारीचा हप्ता ज्यांना ज्यांना आलेला असेल त्यांनी मला हो हो असं टाईप करा, कमेंटमध्ये हो टाईप करा, नाहीतर येस टाईप करा. ओके, जरी तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला असेल तर येस टाईप करा आणि जरी नाही मिळाला असेल तर नो टाईप करा. ओके, आणि महत्त्वाचं अजून एक तुम्हाला विचारायचं आहे, ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे आलेले नसतील त्यांनी कमेंट करून सांगा. तर जे जे कमेंट करून सांगतील त्यांना व्यवस्थित पद्धतीने त्यांना मी मदत करणार आहे. जरी तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे अजूनपर्यंत 800 रुपये आलेले नसतील तर कमेंट करून मला सांगा. तर गॅस सिलेंडरचा हप्ता तुम्हाला भेटला आहे का अन्नपूर्णा योजनेचा? मिळालेला नसेल तर कमेंट करून सांगा. चला पटापट कमेंट करा. ओके, कमेंट तुम्ही केले असेल. आता तुम्हाला मी सर्व काही सांगणार आहे. गॅस सिलेंडरचे जर तुम्हाला पैसे मिळालेले नसतील तर बघा टेन्शन घेऊ नका. ज्यांना मोफत गॅस सिलेंडरचे पैसे 800 रुपये मिळाले नसतील तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट मी तुम्हाला सांगतो. बघा काय झालेलं आहे, पहिले जो हप्ता भेटलेला आहे ऑक्टोबर महिन्यात पहिला हप्ता अन्नपूर्णा योजनेचा मिळाला होता 800 रुपये. तर तुमच्या भागात जी किंमत आहे, तुमच्या भागात जी पण किंमत आहे गॅस सिलेंडरची, तर ते पैसे तुम्हाला मिळालेले आहेत तेव्हा. परंतु भरपूर महिलांना ते पैसे आले नव्हते, तर त्यांना एकत्र ते पैसे दिले जाणार आहेत. म्हणजे पहिले राहिलेले 800 रुपये म्हणजे पहिला हप्ता आणि सोबत दुसरा हप्ता दोन्ही टोटल 1600 रुपये तुम्हाला मिळणार आहे. जसं लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 रुपये देण्यात आले होते, 3000 रुपये, त्याचप्रमाणे तसे तुम्हाला 1600 रुपये मिळणार आहेत मोफत गॅस सिलेंडरचे. आणि लवकरच तो फेब्रुवारीमध्ये तो हप्ता देखील मोफत गॅस सिलेंडरचा सुरू होणार आहे अन्नपूर्णा योजनेचा. ओके, तर बघा, आता 6,000 रुपये कोणाला भेटणार आहेत आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये संदर्भात काय मोठा निर्णय झालेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला आता सर्व काही सांगतो. आता तुम्ही माहिती शेवटपर्यंत पूर्ण बघा, अत्यंत जबरदस्त अपडेट आज रोजीचे आलेले आहेत. बघा, राज्यात दुसऱ्यांदा महायुतीची सरकार स्थापन झाली, राईट. तर महायुती सरकार आली, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात आता 2100 रुपये कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर आता याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेला आहे. हे बघा, तुम्हाला मी डायरेक्टली स्क्रीनवरती दाखवत आहे बरं. हे बघा काय म्हटलेलं आहे ते वाचा. एक मोठी अपडेट समोर आली आहे. तर एक मोठी अपडेट काय समोर आलेली आहे ती अपडेट तुम्ही जाणून घेणं फार गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनी ही माहिती बघणे फार गरजेचे आहे, कारण एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, ती अपडेट काय आहे तुम्हाला सर्व सांगतो आता. हे बघा, या नवीन अपडेटनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात अर्थसंकल्पानंतर 2100 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. माहितीनुसार राज्य सरकारच्या अर्थसंकल्पानंतर 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. केंद्र सरकार 1 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्यात 2100 रुपये मिळणार नाही. बघा, पहिले ही माहिती नीटपणे समजून घ्या. जो फेब्रुवारी महिना आहे तर या फेब्रुवारीचा जो हप्ता असणार आहे तर या फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला 2100 रुपये मिळणार नाही बरं. फेब्रुवारीचं तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे. मग हे 2100 रुपये कधी भेटणार तर याचं उत्तर बघा, तर मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. यावेळी लाडकी बहीण योजनेबाबत उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा त्याबद्दल ते करू शकतात. आणि एप्रिल 2025, हे बघा इथे तारीख बघा, एप्रिल महिना, एप्रिल 2025 पासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर ही जी चर्चा आहे ना, ही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे की एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये महिलांना भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो वाढणार आहे. आता तुम्हाला किती पैसे भेटतात? आता 1500 भेटतात, तर यामध्ये प्लस 600 रुपये ॲड होतील आणि तुम्हाला किती पैसे भेटतील मग 1500 आणि 600, टोटल तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहेत. एप्रिल महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये सरकार देणार आहे. ओके, तर बघा आता पुढे महत्त्वाची अपडेट आहे बरं, अजून व्हिडिओ संपलेला नाही, अत्यंत जबरदस्त अपडेट पुढे आहेत. चला आता त्या अपडेटकडे आपण वळणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजना ही फक्त महाराष्ट्राच्या नागरिक असलेल्या आणि पात्र निकष पूर्ण करणाऱ्या हे बघा इथे काय म्हटलं आहे, ज्या महिला पात्र आहेत आणि ज्यांनी निकष पूर्ण केलेले आहेत, तर निकष पूर्ण करणाऱ्या महिलांसाठीची योजना आहे. असे असताना परराज्यातील महिलांच्या नावावर अर्ज कसे काय दाखल झाले? ही सकाळच्या वृत्तानुसार महाराष्ट्राबाहेरील महिलांच्या नावावर बनावट लॉगिन ID तयार करण्यात आले. या मदतीने तब्बल 1171 अर्ज दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे सांगली, सोलापूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका असल्याचे दाखवून हा गैरव्यवहार झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे अर्जदार महिला उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील रहिवासी असल्याचे दाखवण्यात आले आहे. बघा, सर्वात मोठा इथे घोळ झालेला आहे, सर्वात मोठा गैरप्रकार करण्यात आलेला आहे, गैरव्यवहार करण्यात आलेला आहे. तर काय आहे हे बघा, परराज्यातील महिलांसाठी ही योजना नाही, ही योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी आहे. तर काय झालेलं आहे, काही परराज्यातील ज्या महिला आहेत त्यांनी फॉर्म भरले आणि त्यांनी असं त्या फॉर्ममध्ये दाखवले आहे की आम्ही सोलापूर, लातूर, सांगलीमध्ये राहतात आणि त्या परराज्याच्या आहेत. उत्तर प्रदेशच्या काही महिला आहेत, आसामच्या आहेत, पश्चिम बंगाल, राजस्थानमधील या महिला आहेत आणि त्यांनी इथे फॉर्म भरून लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेण्याचा प्रयत्न केला. तर जवळपास 1171 या महिला होत्या, तर त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता संपूर्ण व्यवस्थितपणे त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही होईल आणि दंड देखील वसूलला जाईल. ओके, ज्या अपडेट येत आहेत ना, ज्या अपडेट येत आहेत, जो प्रकार घडत आहे ते सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझं आहे, ते मी करत आहे. जी पण माहिती माझ्याकडे येत आहे ना, ती छोटी असो किंवा मोठी असो, सर्व माहिती मी तुम्हाला सांगतो. तर ही माहिती आली होती, ही तुम्हाला सांगितली. आता पुढे बघा काय महत्त्वाची माहिती आहे, अत्यंत जबरदस्त अपडेट आहेत बरं. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, अत्यंत जबरदस्त माहिती पुढे आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजना राबवली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी या दृष्टीने ही योजना राबवण्यात आली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. बघा, नमो शेतकरी योजनेमार्फत शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात. आता पुढे बघा महत्त्वाची माहिती, नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ नाही. तर जे पण नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत, तर नमो शेतकरी योजनेचा लाभार्थ्यांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, त्याबद्दल माहिती समोर आलेली आहे. हे बघा, जर कोणतीही महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही असे निकष आहेत. त्यामुळे जर कोणतीही महिला या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे स्वतः लाभार्थ्यांनी ठरवायचे आहे. बघा, स्पष्टपणे ते शासनाने मांडणी केलेला आहे, निकष दिला आहे की तुम्हाला एकच योजनेचा, सरकारी योजनेचा लाभ मिळेल. आणि बरोबर आहे ना, दोन दोन योजनेचा लाभ कसं देईल सरकार, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला एकच योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि ते तुम्ही स्वतः तुम्हाला ठरवायचं आहे की मला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे की त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, हे तुम्ही डिसाईड करणार आहेत, तुम्ही ठरवणार आहात. ओके, ठीक आहे. या महत्त्वाच्या अपडेट होत्या. आता मी तुम्हाला सर्व काही सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा, आता अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर भरपूर महिलांना जो जानेवारीचा हप्ता आहे तो भेटलेला आहे 1500 रुपये. आता तुम्ही सर्वजण फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट बघत आहात, तर फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो देखील तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहे. त्यानंतर मार्च, फेब्रुवारीनंतर मार्च, मार्च देखील तुम्हाला 1500 रुपयेच भेटेल माझ्या माहितीनुसार. परंतु जो एप्रिल महिना असेल तर या एप्रिल महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये यायला सुरुवात होणार आहे, कारण यामध्ये 600 रुपये वाढून तुम्हाला रकमेत वाढ होईल आणि एप्रिलपासून तुम्हाला 2100 रुपये द्यायला सरकार तयार होणार आहे. आता सध्या तर तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहे. आता तुमचा प्रश्न असेल की फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होईल, तर बघा, जानेवारीचा हप्ता जानेवारीमध्ये आला, तसाच फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो फेब्रुवारी महिन्यात येणार आहे. आणि फेब्रुवारीचा हप्ता चा जो काही निधी आहे त्याबद्दल आता आदिती तटकरे मॅडमांनी स्पष्ट माहिती दिली आहे. त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही जानेवारीच्या हप्त्याचा जो काही निधी आहे त्याला जानेवारी महिन्यात आम्ही त्यासाठी नियोजन आखलं होतं आणि जानेवारीचा हप्त्याचा निधी आम्ही मंजूर केला होता. त्याचप्रमाणे फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे त्याबद्दल काम चालू झालेलं आहे, फेब्रुवारीचा हप्ता त्याचं नियोजन चालू झालेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला फेब्रुवारी महिन्यातच भेटेल आणि त्याबद्दल अपडेट आल्यावर मी तुम्हाला सर्व काही वेळोवेळी सांगणारच आहे. ओके, आणि फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला 1500 रुपयेच भेटेल, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून काही महत्त्वाचे अपडेट किंवा काही नवीन लेटेस्ट अपडेट किंवा काही बातम्या असतील तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला जरी गॅस सिलेंडरचे पैसे किंवा लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नसेल तर कमेंट करून मला सांगा, कमेंट करा पटापट. आणि जरी महत्त्वाचं म्हणजे तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जरी कशावरती व्हिडिओ पाहिजे असेल, म्हणजे काही नवीन योजनेसंदर्भात किंवा तुम्हाला काही माहिती विचारायची असेल किंवा याबद्दल व्हिडिओ बनवा असं तुमची रिक्वेस्ट असेल तर ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्यावरती तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. ओके, ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एखादी नवीन माहिती नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.